नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे हिवाळा विशेष लाडू. थंडीला सुरुवात झालेली आहे. थंडी चालू झाली की गरम गुणधर्म असलेल्या बऱ्याच गोष्टी आपण खातो, वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवून खातो. तर त्यामधलाच एक लाडूचा प्रकार मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी एक 1.5 वाटी तांदूळ घेतले, जे आपले नॉर्मली घरात अवेलेबल असतात ते. त्यांना आपल्याला मस्त असे खरपूस होईपर्यंत, त्यांचा रंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता की त्याचा रंग कसा झालेला आहे. त्यानंतर मी अर्धा वाटी घेतली आहे चणा डाळ, त्यालाही मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजून घेतली आहे. आता हे सगळं भाजताना आपल्याला मीडियम फ्लेम ठेवूनच भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्या आपल्या वस्तू आहेत त्या व्यवस्थित अशा भाजल्या जातील आणि वरून करपणार नाहीत. त्यानंतर मी अर्धा वाटी घेतली आहे मूग डाळ. मूग डाळसुद्धा त्याला सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजून घेतली आहे. त्यानंतर आपण घेणार आहोत मेथी. मेथी मी 100 ग्राम घेतली आहे. मेथीलाही सुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत मस्त अशी भाजून घेतली आहे. त्यानंतर मी घेतलं आहे हालीम. हालीमसुद्धा छान असा परतून घेतलेला आहे. हालीमसुद्धा 100 ग्रामच होता. त्यानंतर मी घेतलं आहे पांढरे तीळ. पांढरे तीळसुद्धा मी 100 ग्राम घेतलेत आणि त्यालासुद्धा एक सोनेरी रंग येईपर्यंत मी परतून घेतले. इथे लाडू बनवण्यासाठी जी भाजणी आहे ती तयार आहे, जशी की चणा डाळ, मूग डाळ, मेथी आणि तांदूळ. तर हे सगळं आपल्याला दळून आणायचं आहे. दळून आणलं की त्या पिठामध्ये हालीम जे आपण भाजून घेतले होते, तीळ, सफेद तीळ आणि सुकं खोबरं तेही मी परतून घेतलं आहे. तर ते सगळं मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर मी 1 वाटी तूप घेतलं आहे आणि त्या तुपामध्ये एक पाव किलो एवढा गूळ बारीक करून वितळवून घेतला आहे. आणि त्याच्यानंतर गूळ पूर्ण वितळला की त्यामध्ये आपल्याला जे पीठ आहे मिक्स केलेलं ते ॲड करायचं आहे आणि ते पूर्ण एकजीव होईपर्यंत आपल्याला तूप आणि गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तूप, गूळ आणि आपलं पीठ हे पूर्ण एकजीव झालं की गॅस आपल्याला बंद करून ठेवायचा आहे आणि मिश्रण थोडंसं गरम असतानाच, नाहीतर ते पूर्णपणे सुकून जाईल. थोडं गरम असतानाच आपण त्याचे लाडू वळायला सुरुवात करायची आहे. थोडंसं हाताला चटके लागतात पण लाडू खूप सुंदर होतात. तसेच ते पौष्टिकही आहेत, कारण यामध्ये जे साहित्य आपण यूज केलं आहे तर ते सगळं पौष्टिक असं साहित्य आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला हे लाडू कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायलासुद्धा विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.